अयोध्यातील राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेसंदर्भात भाविकांना पडलेले प्रश्न. मंदिरात श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना कशा पद्धतीने होणार आहे? होईल. एकूण तीन मूर्त्या तयार केल्या जात आहेत. श्री रामलल्लांची मूर्ती ही बालावस्थेतील असणार आहे. तयार झालेल्या तीनपैकी एक मूर्ती निवडली जाईल. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात ही मूर्ती शरयूमध्ये अभिषेकासाठी नेली जाईल. याची तारीख अद्याप निश्चित नाही, पण जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात हा विधी पार पडेल. श्रीराम हे अयोध्यातील वेगवेगळ्या मंदिरात जात होते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे शरयूत अभिषेक पार पडल्यानंतर अयोध्यात सध्या अस्तित्वात असलेल्या मंदिरांकडे श्रीरामलल्लांची मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. काही प्रमुख मंदिरांमध्ये मूर्ती थांबवण्यात देखील येईल. या मिरवणुकीनंतरच श्रीरामाची मूर्ती ही प्राणप्रतिष्ठापनेसाठी मंदिरात आणली जाईल. भाविकांसाठी मंदिरातील पश्चिम द्वार असणार आहे. मात्र प्राणप्रतिष्ठापनेसाठी दुसऱ्या दरवाजातून मूर्ती मंदिरात आणली जाईल. या ठिकाणी सामान्य भाविकांना प्रवेश नसेल. किंबहुना या संपूर्ण सोहळ्यात सामान्य भाविकांना प्रवेश दिला जाणार नाही. मूर्ती ही मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आणली जाईल. श्रद्धेनुसार देवाला भक्तांना पाहण्यासाठी आणि भक्तांना देवाची पूजा करण्यासाठी प्राणप्रतिष्ठा केली जाते. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत देवाच्या डोळ्यावर एक पट्टी बांधलेली असेल. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ही डोळ्यावरची पट्टी काढली जाईल. मंत्रोच्चार आणि डोळ्यावरची पट्टी काढल्यानंतर मूर्ती जगासमोर आणण्याचा हा मुख्य विधी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. सध्या मंदिराच्या केवळ तळमजल्याचे काम पूर्ण झाले आहे. तळमजल्या मजल्यावरील गर्भगृह आणि पाच मं मंडपाचे काम जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार सध्या काम सुरू आहे. जर आधीच बालावस्थेतील श्रीरामलल्लांची मूर्ती अयोध्यात असेल तर नवीन मूर्ती का तयार केली जात आहे? श्रीरामलल्ला अयोध्यात प्रकट झाले अशी एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनची श्रद्धा आहे. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात असलेल्या मंडपात श्रीरामलल्लांच्या मूर्तीची पूजा ही के एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सुरूच आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा रामलल्ला प्रकट झाल्याची बातमी पहिल्यांदा समोर आली तेव्हापासून आजतागत या ठिकाणी रामलल्लांची दैनंदिन पूजा ही कोणताही खंड न पडता सुरूच आहे. जर आधीपासूनच रा रामलल्लांची मूर्ती असताना नवीन मूर्ती का असा प्रश्न पडू शकतो, याचाही विचार केला गेला आहे. श्रीरामाच्या दर्शनासाठी आता जो भाविक येणार आहेत ते किमान पंचवीस ते तीस फुटावरून दर्शन घेणार आहेत. त्यामुळे इतक्या लांबून दर्शन व्यवस्थित घेता यावे यासाठी दुसऱ्या मोठ्या मूर्तीची आवश्यकता आहे. हे लक्षात आल्याने दुसरी मूर्ती तयार केली जाते.
श्रीरामाची उभी असलेली ही मूर्ती असणार आहे, पण जी प्राचीन मूर्ती आहे ती देखील गर्भगृहातच ठेवली जाणार आहे. नवीन मूर्ती ही मोठी असेल, त्याच्यासमोर प्राचीन मूर्ती ठेवली जाईल. नवीन मूर्ती ही अचल मूर्ती असेल, ती कायम गर्भगृहातच राहील. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. दुसरी मूर्ती मात्र उत्सव मूर्ती असेल. जर कोणत्या उत्सवासाठी मूर्तीची मिरवणूक काढण्याचा निर्णय ट्रस्टने घेतला तर या उत्सव मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. अशा पद्धतीने दोन्ही मूर्त्या गर्भगृहातच राहतील. या दोन्ही मूर्तींचे दैनंदिन पूजा आणि नित्य उपचार हे दररोज वेगवेगळे पार पडतील. भाविक जेव्हा दर्शनासाठी येतील आणि देवासमोर डोकं टेकवतील तेव्हा त्यांना दोन्ही मूर्त्या दिसतील. दोन्ही मूर्तीचे दर्शन त्यांना घेता येईल. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.